त्या माहोलवर जर कॉमेडी करायची झाली तर, म्हणजे जसं की पोलीस लाईन म्हणजे असं आहे की 5G network जे आता एवढं फास्ट आहे की आमची पोलीस लाईनमध्ये 5G network पेक्षाही जबरदस्त नेटवर्क त्यावेळेस होतं की बी बिल्डिंग मधलं एबीपी माझा मधली नताशा कोण होती ते अजून आम्हाला कळलेलं नाही. अण्णाच्या वडापाव आणि भजीशिवाय आमचा सकाळचा नाश्ता झाला नाही. चिखले मामांच्या कॉमेडीच्या कराट्याने आमचा दिवस कधी संपला नाही. आणि लोणकर काका आणि बोलके मामांच्या लाईन डिपेदारमध्ये पोलीस लाईन मधली कामं झालेली आम्ही पाहिलेली आहेत. तर त्यामुळे तो दिवस, तो रात्र, ते इयर, ते दिवाळी पहाटचा कार्यक्रम असेल, रामभाऊच्या टिकल्या गोट्याची बंदूक असेल, बाबा आणि पाळीव प्राणी म्हणून कोंबडा पाळला जातो आणि त्याचं नाव लाल्या ठेवून त्याला गच्चीवर फिरवलं जातं, हे आम्ही पाहिलेले. क्रिकेटमध्ये ग्लोव्ह म्हणून प्लॅस्टिकची पिशवी वापरली जाते, हे मुलांनी भाभीकडनं आम्ही शिकलेलो आहे. ते दिवस कामावर केलेले आहे. तर ते क्षण ते खरंच विसरू शकत नाही. म्हणजे खरंच जगावं की म्हणजे खरंच एक लाईफ चेंजिंग मुवमेंट आहे, ही प्रत्येकाने जगली पाहिजे. आणि खरंच thank you for organizing this event. जे या खरं म्हणतात जे छुपे हात आहेत आणि खरे हे जे घडून आणले, याच्यामुळे मी एवढं सांगेल की प्रत्येकाची लाईफ इथून पुढे अजून 50 वर्ष अजून वाढेल. हे जे मुवमेंट आहे, thank you तुषार भाऊ, thank you कविता ताई, thank you.